जयाचा जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास वासनामातकेला केला जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयैतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मीडे जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन बारा जानेवारी नाम व भगवंत राम राम म्हणून राम कसा भेटेल या विचारण्यात काहीच अर्थ नाही उलट असे म्हणता येईल की राम राम म्हटल्याशिवाय राम भेटणेच शक्य नाही व्यवहारातही आपला हाच अनुभव आहे समजा आपल्याला एका गावाला जायचे आहे म्हणून आपण स्टेशनवर गेलो आणि जिथे जायचे आहे त्याचे सर्व वर्णन केले पण नाव सांगता आले नाही तर आपल्याला तिकीट मिळेल का उलट त्या गावातली काही माहिती नाही पण नाव ठाऊक आहे तर आपल्याला तिकीट मिळून तिथे जाता येईल म्हणजे ठिकाण माहितीचे आहे पण नाव तेवढेच न ना आठवले तर काहीही उपयोग होत नाही यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की बाकी सर्व केले पण नाम नाही घेतले तर काही उपयोग होत नाही म्हणून नाम घेणेच जरूर आहे नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने आहे एक प्रपंचाचे स्वरूप कळण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी खायला प्यायला पोटभर बायको मुले घरदार वगैरे सर्व गोष्टी असल्या तरीसुद्धा आपल्याला काळजी आणि तळमळ का असते हे आपल्याला कळत नाही याचा अर्थ दुःखाचे खरे स्थान कुठे आहे हे कळत नाही ते कळण्याकरिता भगवंताच्या नामाची गरज आहे भगवंताची तळमळ लागेपर्यंत नामाची जरुरी आहे नंतर भगवंता वाचून आपल्याला दुसरा आधार नाही म्हणून नाम घ्यायला पाहिजे आणि शेवटी भगवंताच्या दर्शनानंतर नाम सवयीने आपोआप येते एकूण आरंभापासून शेवटपर्यंत भगवंताचे नामच शिल्लक राहते जो नामस्मरण करील आणि त्याचे अनुसंधान ठेवील त्याला भगवंताची जिज्ञासा आपोआप उत्पन्न होईल नामा करिता नाम घ्या की त्यात राम आहे हे, हे कळेल नाम घेताना जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचे आहे असा भरवसा ठेवा भगवंताचे नाम हीच सच्चिदानंद स्वरूप सद्वस्तू होय भगवंताच्या नामात जो स्वतःला विसरला तो खरा जीवनमुक्त होय जे काय साधायचे ते हेच बाकीच्या गोष्टी स्वप्नासारख्या समझाव्यात समजाव्यात त्या प्रचितीस येतात पण नसतात देहाशी असलेले आपले तादात्म्य हे एक प्रकारच्या सवयीचे आणि अभ्यासानेच झालेले आहे त्याच्या उलट अभ्यास करून भगवंताचे चिंतन केले तर जसे आज देहाशी तादात्म्य आहे त्याचप्रमाणे भगवंताशी आपले तादात्म्य होईल आजचे बोधवचन सकाळी उठताना रात्री निजताना जेवणाच्या आधी नाम घ्यायचेच आणि भगवंताची आठवण करायचीच असा नियम करावा तो आयुष्यात फार उपयोगी पडेल जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थो नाम सदा बोलावे गावे भावे जनासी सांगावे हाची सुबोध गुरुंचा नामा परतेन सत्यमानावे नामात रंगुनी व्यवहारे सर्वोगसेवावे हाचिसुबोधगुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे आनंदात असावे हाची सुबोध गुरुंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाचिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे स्वांतर शुद्धासावे कपटाचरणा कधी न वश हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखामी रामाचा दास नित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न कसो न करी मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची सुबोध गुरुंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा धर्म पाळावा हाची गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोध गुरुंचा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात रामरम तो प्रेमाला मूलना जगा माझी हाची गुरुंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची राम रायाला जी। जानकी जीवन स्मरण जय जय राम सीता कांत स्मरण जय जय राम श्री राम जय राम जय जय राम समर्थ सद्गुरु ब्रह्म चैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय श्री राम समर्थ